नमस्कार मित्रांनो, हे आपलं मूग होतं मित्रांनो. इथं बघू शकता तूर आहे अशी पाण्यानं बसले मित्रांनो. बचकलात वावर आहे इकडे वर. वरी बघू शकता माळरान आहे. सारखं बरोबर पाऊस लागला मित्रांनो, त्याच्यामुळे तूर बसली हो. इकडे बरं आहे, ति तिकडे बसले कुठे चांगली आहे. मधलं मुगाचं कांड उपरले मित्रांनो. हे बघू शकता आपण आता हे साईडला लावले असं, आणि आता आपण मध्ये पणजी घालणार आहोत मित्रांनो. हे बघा दुसरी बी ओळ बघू शकता, हे सगळे ढिगारे आहेत मित्रांनो. असे काटेकरवर बी झालतं, हे बी झालतं मित्रांनो. आणि सात ओळ्या आहेत मित्रांनो. सकाळपासून हे साईडला लावलेलं आपण काढून टाकलं नाही वावरातून. शेणखत होते चांगलं, नायट्रोजन भेटते जमिनीला ह्याच्या मुळामध्ये. बघू शकता आता याच्यावर गाठ राहिले नाही. आता मुगाचं काम कुजून जाते मित्रांनो लवकर. तूर म्हणायला गेलं तर अशी दोन आठवडे झाले मित्रांनो पाऊस नाही आपल्याकडं. येऊ का पानं गुंडाळा आणि आळी पडलेली मित्रांनो तुरीवर. आताच काय आपण स्प्रे घेत नाही. बघू शकता मैदान केले उपडून असलेलं बितन आता पणजी मारायचे ट्रॅक्टर येणार आहे. असे होते मित्रांनो ढिगारे. याला साईडला मारून मध्ये पणजी घालायची. इकडे असं केले.